पाहूया.
नमस्कार, मी अनुराधा पौडवाल आणि ह्या वर्षीचा महाराष्ट्र शासनातर्फे जो गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जो मला देण्यात येत आहे त्याबद्दल मी अतिशय आभारी आहे त्यांची. आणि खूप मला आनंद झालेला आहे, कारण जगामध्ये कितीही अवॉर्ड्स मिळाले तरी देखील आपल्या घरून ज्यावेळेला एक शाबाशीची थाप मिळते आपल्या पाठीवर, त्याचा आनंद वेगळाच असतो. आणि ते देखील अवॉर्ड दीदींच्या नावाचा, लताबाईंच्या नावाचा, ज्यांची गाणी ऐकून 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 मी गाणं शिकले, त्यामुळे हा फार एक मोठा आशीर्वाद समजते मी. आणि पुन्हा एकदा शासनाला मनपूर्वक धन्यवाद.